तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ, सौरभ ग्राफिक्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं भरभरून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेला आहे. आजच्या व्हिडिओ मी मध्ये तुम्हाला DG Pro 05 font provide करणार आहे आणि या फॉन्टला टू स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. तो पासवर्ड तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बोलून सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि शेवटपर्यंत पहा. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला फॉन्ट कशा रीतीचा आहे आणि कशा पद्धतीचा आहे ते मी तुम्हाला युनिकोड पॅडमध्ये टेक्स्ट लिहून तुम्हाला दाखवणार आहे. याच व्हिडिओवर मी ट्युटोरियल तुम्हाला घेऊन आलेलो आहे. DG Pro 05 TTF हा फॉन्ट पहा मित्रांनो, राज्याभिषेक. हे बघा मित्रांनो, DG Pro 05 हा फॉन्ट इथे प्रोव्हाइड आहे. राज्याभिषेक हा शब्द ज्याप्रमाणे मी शिवराज्याभिषेक सोहळा बॅनर जो डिझाईन केलेला आहे त्याच्यात मी हा फॉन्ट वापरलेला नाही आहे, पण त्यानंतर जो नवीन बॅनर तयार केला त्याच्यामध्ये मी हा फॉन्ट प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणून तुम्हाला मी हा फॉन्ट आता प्रोव्हाइड करतोय. पहा मित्रांनो, एकदम खतरनाक फॉन्ट आहे, एक DG Pro 05 ह्या फॉन्टचं नेम आहे. आणि पहिला पासवर्ड आहे आपल्या मित्रांनो DGFONT, पूर्ण कॅपिटलमध्ये आहे DGFONT. एकदम खतरनाक फॉन्ट, कशा रीतीने लिहिलेलं आहे, काय काय अक्षर आहेत ते मी तुम्हाला हे बघा पहा मित्रांनो दाखवतो. सर्व स्टायलिश फॉन्ट आहेत, रिसेंटला आहे सॉरी. हे बघा मित्रांनो, एकदम स्टायलिश लेटर्स आहेत, स्टायलिश काने, मात्रा, वेलांट्या, उकार अशा पद्धतीने सर्व याच्यामध्ये प्रोव्हाइड त्यांनी केलेले आहेत. हाच फॉन्ट मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. आपला दुसरा पासवर्ड आहे 05 TTF. हा आपला दुसरा पासवर्ड आहे, TTF कॅपिटलमध्ये असेल. हा आपला दुसरा पासवर्ड आहे. एकदम खतरनाक फॉन्ट आहे. मागच्या ज्या व्हिडिओला तुम्ही जो शिवराज्याभिषेक सोहळा बॅनरला ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद ह्या व्हिडिओला द्यावा ही माझी अपेक्षा आहे. जय शिवराय भावांनो, धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.